अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी पेन्शनर्स असोसिएशनचा पुढाकार, रुपये एकवीस हजार देणगी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी सुपूर्द. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात. नंदुरबार जिल्हा पेन्शनर्स असोसिएशनचा सामाजिक उपक्रम, एकवीस हजार रुपये देणगी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी सुपूर्द. राज्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर समाजभान आणि संवेदनशीलता दाखवत नंदुरबार जिल्हा पेन्शनर्स असोसिएशनने मदतीचा हात पुढे केला आहे. सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित कार्यक्रमात असोसिएशनच्या वतीने एकवीस हजार रुपये एकवीस हजार रुपये इतक्या रकमेचा धनादेश जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. ही रक्कम मुख्यमंत्री सहाय्यता निधीमार्फत अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी दिली गेली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी या उपक्रमाचे कौतुक करत सांगितले की, नंदुरबार जिल्हा नेहमीच समाजहिताच्या कार्यात आघाडीवर राहिला आहे. पेन्शनर्स असोसिएशनने दाखवलेली सामाजिक बांधिलकी आणि संवेदनशीलता ही प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. प्रशासन आणि समाज यांच्या एकत्रित प्रयत्नातूनच खरी मानवता फुलते. असोसिएशनच्या प्रतिनिधींनी सांगितले की, निवृत्ती ही समाजाप्रती असलेली जबाबदारी संपल्याचे लक्षण नाही. शेतकऱ्यांच्या वेदना कमी करण्यासाठी ही आमची छोटीशी मदत आहे. या प्रसंगी उपस्थित सर्वांनी पेन्शनर्स असोसिएशनच्या या समाजोपयोगी उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे वातावरण एकात्मता, कृतज्ञता आणि सामाजिक जबाबदारीच्या भावनेने भारलेले होते. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार शहर प्रतिनिधी समीरा सय्यद यांचा खास रिपोर्ट.